नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Mhgk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दात मरेपर्यंत वाढत राहतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 उंदीर. मित्रांनो, उंदीर या प्राण्याचे दात हे मरेपर्यंत वाढत राहतात. त्यामुळे उंदीर आपल्या घरातील वस्तू कुरतडत राहतो आणि जर त्याने त्या वस्तू नाही कुरतडल्या तर त्याचे दात एवढे मोठे होतात की त्याला अन्न खायला आणि श्वास घ्यायला सुद्धा त्रास निर्माण होतो. त्यामुळे उंदीर हा नेहमी त्याच्या दाताने काही ना काहीतरी कुरतडत राहतो. दुसरा प्रश्न आहे, 2000 रुपयांची एक नोट बनवण्यासाठी किती पैसे लागतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 4 रुपये. मित्रांनो, तुम्ही 2000 रुपयांची नोट पाहिली असेल, ती एक नोट बनवण्यासाठी 4 रुपये एवढा खर्च येतो. तिसरा प्रश्न आहे, महाराणा प्रताप यांचा जन्म कुठे झाला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मेवाड. मित्रांनो, महाराणा प्रताप यांचा जन्म हा मेवाड या ठिकाणी झाला होता. चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात बुद्धिमान लोक राहतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 जपान. मित्रांनो, जपान या देशातील लोकांचा IQ level हा सर्वात जास्त आहे. त्यामुळे असे म्हणतात की जपान या देशात सर्वात बुद्धिमान लोक राहतात. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त शेती केली जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 चीन. मित्रांनो, चीन या देशामध्ये सर्वात जास्त शेती केली जाते आणि यामध्ये आपला भारत दुसऱ्या क्रमांकावरती येतो. चीन हा देश भारतापेक्षा क्षेत्रफळाने मोठा आहे, त्यामुळे त्या ठिकाणी शेती केली जाते. या देशामध्ये शेतकरी कमी आहेत, पण जेवढे शेतकरी आहेत त्यांच्याकडे जमिनी जास्त आहेत, त्यामुळे या देशामध्ये जास्त शेती केली जाते. सहावा प्रश्न आहे, जगातील सर्वात लोकप्रिय खेळ कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 फुटबॉल. मित्रांनो, फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. क्रिकेटपेक्षाही याचे चाहते जास्त आहेत. सातवा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 गुजरात. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्म हा गुजरात या राज्यामध्ये झाला होता. आठवा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात अगोदर कोणता किल्ला जिंकला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 तोरणा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात अगोदर तोरणा हा किल्ला जिंकला होता आणि स्वराज्याचे तोरण बांधले होते. नववा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक जाती धर्म मानत नाहीत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 स्वीडन. मित्रांनो, स्वीडन या देशातील लोक जाती धर्म मानत नाहीत. त्या ठिकाणी जाती धर्म आणि वर्णव्यवस्था ही अस्तित्वामध्ये नाही. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्ही जाती धर्म मानता का? ऑप्शन आहेत हो मानतो, नाही मानत नाही, किंवा या व्यतिरिक्त कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर सांगा. जर तुम्ही जाती धर्म मानत असाल तर तुम्ही कोणत्या जातीला फॉलो करता ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.